जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Spardha Knowledge आपल्या मराठी मायबोली चॅनलवरती तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. पहिला प्रश्न काय म्हणतो? शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी कोठे आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो नांदेड. नांदेड या ठिकाणी शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात कोणती मृदा आढळते? मित्रांनो, दक्षिण कोकणमध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये जांभी मृदा आढळते. तोच आपल्या राज्यातील सर्वात जास्त पावसाचा ठिकाण आहे. आंबोली या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. प्रश्न क्रमांक तीन, मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो वाई. सातारा जिल्ह्यातील वाई हे मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील पहिले गिधाड अभयारण्य कोठे आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड. रायगड या जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिले गिधाड अभयारण्य आहे. मित्रांनो, टोटल पन्नास प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा असेल, शेवटपर्यंत बघा. प्रश्न क्रमांक पाच, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो सातारा. सातारा जिल्ह्यात कोयना जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सहा, उजनी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो भीमा नदीवरील सोलापूर जिल्ह्यात उजनी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सात, राधानगरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यात राधानगरी जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठ, भिरा खोपोली भिवपुरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड. रायगड या जिल्ह्यात भिरा खोपोली शिवपुरी जलविद्युत प्रकल्प आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, भातसा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व नद्यांबद्दल प्रश्न घेतले होते. या व्हिडिओमध्ये आपण जलविद्युत, औष्णिक विद्युत आणि अजून बरेचसे टॉपिक आपण टॉपिक वाईज इथे प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, भातसा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो ठाणे. प्रश्न क्रमांक दहा, भंडारदरा घाटघर जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो अहिल्यानगर. अहिल्यानगर या जिल्ह्यात भंडारदरा घाटघर जलविद्युत प्रकल्प आहे मित्रांनो, जो की प्रवरा नदीकाठी वसला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भाटघर जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, भाटघर जलविद्युत प्रकल्प हा अहिल्यानगरमध्ये आहे, पुणे नाही. प्रश्न क्रमांक बारा, वीरा पवना पानशेत वरसगाव जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो पुणे. पुणे या जिल्ह्यात वीरा पवना पानशेत वरसगाव जलविद्युत प्रकल्प आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, जायकवाडी विद जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक चौदा, येलदरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो हिंगोली.
प्रश्न क्रमांक पंधरा, पेंच जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, जलविद्युत प्रकल्पावरील सर्व प्रश्न तुमचे आज क्लिअर होतील. पेंच जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो नागपूर. नागपूर या ठिकाणी पेंच जलविद्युत प्रकल्प आहे. पेंच हे राष्ट्रीय उद्यान देखील नागपूरमध्ये आहे. प्रश्न क्रमांक सोळा, राज्यातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? योग्य उत्तर आहे मित्रांनो खोपोली. रायगड जिल्ह्यातील खोपोली हे आपल्या महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत प्रकल्प आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या प्रकल्पास म्हणतात? योग्य उत्तर आहे मित्रांनो कोयना जलविद्युत प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरा, तारापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो पालघर. पालघरमध्ये तारापूर हे भारतातील पहिलं अणुविद्युत प्रकल्प आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणावीस, जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये जैतापूर अणुविद्युत प्रकल्प स्थित आहे. प्रश्न क्रमांक वीस, जैतापूर या प्रकल्पाला कोणती कंपनी सहकार्य करणार आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो अरेवा ही फ्रेंच कंपनी रत्नागिरीतील जैतापूर या प्रकल्पात सहकार्य करणार आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, साव उन्हेरे वडवली गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, आता गरम पाण्याचे झरे आपण इथे संपूर्ण अभ्यासले आहेत. योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड. प्रश्न क्रमांक बावीस, चांगदेव, उपनदेव, सुपनदेव, नाझरदेव गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो जळगाव. जळगाव या जिल्ह्यात चांगदेव, उपनदेव, सुपनदेव, नाझरदेव गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, वज्रेश्वरी अकलोली गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो ठाणे. प्रश्न क्रमांक चोवीस, उन्हावरे, आसवली, राजवाडी गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो रत्नागिरी. प्रश्न क्रमांक पंचवीस, सालबर्डी गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो अमरावती. अमरावती या जिल्ह्यात सालबर्डी गरम पाण्याचा झरा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यात ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मनोरी खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो मुंबई उपनगर. मित्रांनो, आपण जी सिरीज चालू केली आहे त्यामध्ये तुमचा त्या प्रश्नांबाहेर एकही प्रश्न तुमचा जाणार नाही आहे. हेच प्रश्न तुम्हाला भरतीला बघायला भेटतील. तुम्ही कुठल्याही भरतीची तयारी करा, यापैकी प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील म्हणजे भेटतील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो उस्मानाबाद, धाराशिव.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे भरते? मित्रांनो, दरवर्षी नागपूर या ठिकाणी महाराष्ट्राचे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन भरत असते. दोन हजार वीसमध्ये मुंबई या ठिकाणी एकदाच भरण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? योग्य उत्तर आहे मित्रांनो यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्राचे महाराष्ट्र गीत कोणी गायले आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो कृष्णराव साबळे यांनी महाराष्ट्राचे महाराष्ट्र गीत गायले आहे. एक पॉईंट एक्केचाळीस एवढा सेकंड एवढा कालावधी आपल्या या महाराष्ट्र गीताचा आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक बत्तीस, हड हड कसे आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो विषम व कोरडे आपल्या महाराष्ट्र पठारावरील हवामान आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राचा पठार असा निमुळता आहे मित्रांनो, पश्चिम घाट आणि हा कोकण या ज्या ठिकाणी महाराष्ट्राचा विषम व कोरडे हवामान आहे मित्रांनो. योग्य उत्तर विषम व कोरडे. कोकणचे हवामान कसे आहे मित्रांनो? कोकणमध्ये सम व दमट असे हवामान आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस सॉरी प्रश्न क्रमांक चौतीस, नर्मदा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहते? योग्य उत्तर आहे मित्रांनो नंदुरबार. फक्त चोपन्न किलोमीटर इतकी ती आपल्या महाराष्ट्रातून वाहत असते. प्रश्न क्रमांक पस्तीस, कळसुबाई शिखराची उंची किती आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो सोळाशे शेहेचाळीस मीटर आणि जर आपण फूटमध्ये विचार केला तर पाच हजार चारशे फूट एवढीची लांबी आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक छत्तीस, सह्याद्री पर्वतास कोणत्या नावाने ओळखले जाते? सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट या नावाने ओळखण्यात येते मित्रांनो. प्रश्न क्रमांक सदोतीस, विदर्भाला डॅश डॅश असेही म्हणतात. योग्य उत्तर आहे मित्रांनो वराड. विदर्भाला वराड असे देखील म्हणतात. प्रश्न क्रमांक अडोतीस, टेबल लँड नावाने कोणते पठार प्रसिद्ध आहे? मित्रांनो सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणीचे पठाराला टेबल लँड या नावाने ओळखण्यात येते मित्रांनो. हे थंड हवेचं ठिकाण देखील आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान. प्रश्न डबल झाला मित्रांनो. योग्य उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न क्रमांक चाळीस, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो मेळघाट अमरावती या ठिकाणी गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो गोंदिया. मित्रांनो हे जे सर्व प्रश्न आपण घेतोय महिन्याच्या शेवटी आपण एक रिव्हिजन म्हणून तुम्हाला सर्वच्या सर्व व्हिडिओची पी डी एफ देखील आपल्या चॅनलवरती देणार आहोत. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
प्रश्न क्रमांक बेचाळीस, पेंच प्रियदर्शिनी इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो नागपूर. प्रश्न क्रमांक बेचाळीस, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, हा प्रश्न दोन हजार चोवीस मुंबई पोलीसला विचारण्यात आला होता. बोरिवली व मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे आणि त्याच ठिकाणी तुळशी तलाव आहे मित्रांनो. तो प्रश्न देखील मुंबई पोलीसला विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, चांदोली दोन हजार चारमध्ये चांदोलीला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा भेटला आहे मित्रांनो. याचं एकंदरीत प्र मुख्य ठिकाण चार जिल्ह्यात आहे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांमध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्यान आहेत? योग्य उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्रात एकंदरीत सहा राष्ट्रीय उद्यान आहेत. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो गुगामल अमरावती हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय सागरी उद्यान कोणते? योग्य उत्तर आहे मित्रांनो मालवण सिंधुदुर्ग या ठिकाणी राष्ट्रीय सागरी उद्यान हा एकमेव सागरी उद्यान आपल्या महाराष्ट्रात आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक अडोतीस, बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या नदीकाठी वसले आहे? मित्रांनो, हा प्रश्न देखील विचारण्यात आला होता. दहिसर नदीकाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्रात रेल्वेचे मुख्य केंद्र कोणते आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो मुंबई. मुंबईमध्ये सेंट्रल मुंबई, सेंट्रल रेल्वे आणि पश्चिम रेल्वे असे दोन भाग आहेत मित्रांनो. सी एस एम टीला सेंट्रल रेल्वेचे मुख्यालय आहे आणि चर्चगेटला पश्चिम रेल्वेचे मुख्यालय आहे मित्रांनो. मित्रांनो, आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, अष्टविनायकाची सर्वाधिक स्थळे महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, एकंदरीत पाच स्थळे पुणे या जिल्ह्यात आहेत अष्टविनायकाची. प्रश्न.